ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोतेहो नमस्कार. आज आपण श्री स्वामींच्या सहवासात हा पावसचे श्रीयुत नाना संसारे यांनी लिहिलेला लेख ऐकणार आहोत. ते लिहितात, मला लहानपणापासून देवाची आवड होती, त्यामुळे सायंकाळी देवापुढे बसून रामरक्षा, मनाचे श्लोक माझी बहीण काही विजया म्हणून घ्यायची. मराठी शाळेत जात असताना मला पूज्य स्वामी आप्पांकडे जायला आवडे. दर गुरुवारी पूज्य आप्पांकडे जायचो. खडीसाखर पेढे मिळाले की आनंदित होऊन परतायचो. पूज्य आप्पांची प्रकृती नाजूक होती आणि तसा खोलीच्या बाहेर एक फलकही लिहिला होता, प्रकृती नाजूक असल्यामुळे कृपया दुरूनच दर्शन घ्यावे. मराठी शाळेत जात असल्यामुळे तो फलक मला वाचताही येत होता, पण कोण काय जाणे, मी एकदा स्वामींच्या पायाला हात लावून नमस्कार केला आणि काय सांगू, स्वामींच्या जवळच असलेले श्री अनंतदादा देसाई माझ्यावर ओरडले, म्हणाले, काय समजत नाही, लांबूनच दर्शन घ्यायचे असते म्हणून. मी घाबरलो, परंतु दर गुरुवारी पूज्य आप्पांकडे जातच राहिलो. एके दिवशी पूज्य आप्पा म्हणाले, तू माझ्याकडे येशील का? मी लगेचच होय म्हटले आणि मी लगेचच दुसऱ्या दिवसापासून आप्पांच्या सेवेसाठी सकाळी सात ते साडेनऊ या वेळेत जाण्याला सुरुवात केली. यावेळी पूज्य आप्पा सकाळी आठ ते साडेआठच्या दरम्यान थोडा वेळ खोली बाहेर यायचे आणि व्हीलचेअरने खोलीसमोरील पडवीत फिरायचे. काही वेळ सूर्याचे कोवळे ऊन अंगावर घ्यायचे आणि परत खोलीवर जाऊन पलंगावर पडायचे. आप्पांना नित्य वेळेत लागणाऱ्या गोष्टी आम्हाला पाठ झाल्यामुळे आप्पांचे बोलण्याचे श्रम वाचायचे. पूज्य आप्पांच्या खोलीत असताना आप्पा आपल्या कुटुंबियांपैकीच आहेत असेच त्यांचे आमच्याबरोबर वागणे बोलणे असायचे. त्यामुळे आमची घरची पूर्ण माहिती त्यांना असायची. पूज्य आप्पांकडे येणारी बरीचशी कुटुंबे आम्हाला जवळून पाहता आली. त्यावेळी आपल्या आई वडिलांबरोबर येणारे मुले आजही पावसला आपल्या मुला नातवंडांसह येत आहेत. अशात काही कुटुंबियांपैकी मला अजूनही आठवतात ते पुण्याचे कै रा भा वैद्य.
पूज्य आप्पांचा सहवासात राहता यावे म्हणून आपल्या मुलांसह पावसला येऊन खोली घेऊन राहिले होते. आणि ज्यावेळी त्यांच्या एका मुलीचे रंजनाचे लग्न ठरले त्यावेळी पुण्याला लग्नाला पूज्य आप्पांचा प्रतिनिधी असावा म्हणून आग्रह झाला. त्यावेळी मला पाठवण्याचे आप्पांनी ठरवले आणि पाठवलेही. मी पुण्यात कुठे उतरायचे, कुठे कुठे जायचे हे सर्व पूज्य आप्पांनी मला सांगितले होते. सर्व काम योजनाबद्ध होते. पुण्याला श्री देसाईंच्या घरी उतरायचे, पैसे आजीकडे ठेवायला द्यायचे. आजी म्हणजे श्री वसंतदादा देसाईंच्या आईची आई. लग्न आटपले की आळंदीला जाऊन यायचे. पूज्य आप्पांनी सांगितल्याप्रमाणे मी पुण्यात गेलो. जाताना रात्राणीने गेल्यामुळे सकाळीच श्री वसंतदादा यांच्या घरी उतरलो. रात रात्रीचे जागरण झाले असेल म्हणून तू थोडा वेळ झोप असे श्री वसंतदादा म्हणाले आणि थोडा वेळ विश्रांती झाल्यावर मला त्यांच्याबरोबर त्यांचा मेहुणा श्री आठवले यांच्या घरी मुलाच्या मुंजीसाठी बरोबर घेऊन गेले. जेवण इत्यादी त्यांच्या पंक्तीबरोबर झाले. सायंकाळी श्री वैद्य यांच्या लग्नघरी गेलो. लग्न आटोपल्यानंतर श्री दिलीप देसाईंच्या बरोबर स्कूटरने पुणे फिरलो आणि श्री प्रमोद कुलकर्णी यांचे बरोबर आळंदीला जाऊन आलो आणि पावसला परत आलो. पूज्य आप्पांचा जन्मोत्सव म्हणजे आमची पर्वणी असायची. पंचेचाळीस सेहेचाळीस वर्षापूर्वी आत्ता जसे आपणाला कपडे वापरायला मिळतात तसे मिळत नव्हते. ठराविकच कपडे असायचे. त्यावेळी काही सूर्यकांत उर्फ भाई भाई देवळेकर आम्हाला आप्पांच्या वाढदिवसासाठी नवीन कपडे आणून द्यायचे. आम्हाला म्हणजेच मी व काही आत्या, काही भाऊ देसाईंची बहीण, तसेच काही भागीरथी पानगले की ज्या स्वामींची सेवा करायला कायम तत्पर असायच्या. पूज्य आप्पांना जेवण करून खोलीत आणून देणे, दूध वेळच्या वेळी आणून देणे इत्यादी सेवा काही आत्या करायच्या. तसेच काही भागीरथी पानगले पूज्य आप्पांचे कपडे धुणे, मलमूत्राची भांडी साफ करणे इत्यादी सेवा करायच्या. रत्नागिरीत महाविद्यालयात जाऊन मी शिक्षण घेऊ शकेन असे मला स्वप्नातही वाटले नव्हते. मी एस एस सी झाल्यावर पूज्य आप्पांनी माझ्याकडून इंग्रजीचा एक धडा वाचून घेतला आणि म्हणाले, उद्या तू रत्नागिरीला दादा मालवणकरांकडे जा. श्री आंबेरकर मालवण वॉच कंपनी रत्नागिरी. त्याप्रमाणे मी दुसऱ्या दिवशी श्री दादा मालवणकरांकडे गेलो. तर काय, त्यांनी कॉलेजच्या ॲडमिशनचे फॉर्म आणलेले.
पुस्तके घेतलेली आणि मी कॉलेजला ॲडमिशन घेतली. श्री दादा मालवणकर यांना दळणवळण मंत्री असे काही मिराशी डॉक्टर चेष्टेने म्हणायचे आणि खरोखरच त्याप्रमाणे दादांचे कार्य असायचे. दादांच्या दुकानात एखादी वस्तू पावसला पाठवण्यासाठी ठेवली की ती सुखरूप पावसला वेळेत पोच व्हायची. दादांचे दुकान रविवारी बंद असायचे. दुकान बंद म्हणजे शनिवारी पावसला दादांचे आगमन आणि आप्पा पण त्यांची वाटच पाहत असायचे. कॉलेजला प्रवेश घेतल्यानंतर मी दुपारचा पूज्य आप्पांकडे असायचो. त्यामुळे दुपारचे जेवण श्री देसाईंच्या घरीच असायचे आणि ते सुद्धा काही भाऊरावांच्या पंक्तीबरोबर. काही आत्ते म्हणायच्या, दमून आला असशील, जेवायला बस. मलाही त्यांच्या घरी कधी परके वाटले नाही. पूज्य आप्पांना अनेक पत्रे येत असत आणि आप्पा पण त्या पत्रांची उत्तरे देत असत. काही पत्रे स्वतःच्या स्वाक्षरीने पाठवीत तर काही पत्रे मी म्हणजे नाना संसारे यांच्या स्वाक्षरीने जात असत आणि हे सर्व पूज्य आप्पांच्या सांगण्यावरून चालत असे. मला जवळच कुठेतरी नोकरी असावी असे पूज्य आप्पांना वाटत होते. त्याप्रमाणे काही दिवसांनी पूज्य आप्पांच्या उपस्थितीत मी रत्नागिरी रत्नागिरी कोशागारात शासकीय सेवेत रुजू झालो. पूज्य आप्पांच्या आमच्याबरोबर घरगुती गप्पा असायच्या. असेच एकदा घरच्या स्थितीबाबत चर्चा झाली. आमचे घर म्हणजे ओटी पडवी ही पूर्णपणे उघडी होती, म्हणजे त्यांना भिंती, दरवाजा, रेजे काहीच नव्हते. पूज्य आप्पांनी माझ्या घराचे काम मनावर घेतले आणि ते श्री जयदादा देसाई यांच्यामार्फत पूर्ण करून घेतले. श्री जयदादा देसाई यांनी आमची ओटी पडवी पूर्ण बंदिस्त करून दिली. पूज्य आप्पांनी संसार केला नाही, पण संसारासाठी संसारासाठी काय काय वस्तू लागतात त्याची त्यांना पूर्ण माहिती होती. आप्पांची वहिनी, पुतण्या हे नोकरीनिमित्त मुंबईला असायचे, परंतु मुलांना शाळेत सुट्टी पडली की ते पावसला यायचे. पावसला घरात त्यांच्यापैकी कोणीच राहत नसल्यामुळे आल्यानंतर जेवण करणे, चहा करणे यासाठी लागणारे साहित्य, भांडी, धान्य, कडधान्य पूज्य आप्पा आमच्यामार्फत एकत्र करून घ्यायचे. त्याच्यावर लेबले लावून ठेवायचे. हे झाले जेवण चहापाण्याचे. पण आल्यानंतर देवापुढे उदबत्ती लावावी लागणार, त्यासाठी उदबत्ती पुडा, काडेपेटी, तारखेचे कॅलेंडर, सुतळ, कॅलेंडर लावायला चुका, मुंबईला खुशालीचे पत्र पाठवायचे म्हणजे पोस्टाचे कार्ड, पाकिट इत्यादी सर्व तयार ठेवायचे. हे सर्व आम्हा संसार करणाऱ्या माणसांना सुद्धा लक्षात येणार नाही.
पूज्य आप्पांना झोपलेले असताना उठवताना आम्ही आमच्या हातात रुमालाची घडी पकडून पाठीला आधार देऊन उठवत असो. त्यानंतर ते तक्क्याला टेकून बसत असत. असे असताही आम्हाला त्यांना रुमालाच्या आधाराने हात धरून ठेवायला लागे. त्याचे कारण काय मला माहीत नाही आणि कधी विचारले पण नाही. पूज्य आप्पांना क्रिकेटच्या मॅचची आवड होती. मॅच चालू असताना रेडिओच्या आवाजाचा त्यांना त्रास होईल म्हणून लांबूनच स्कोअरची चौकशी करीत. रात्री झोपण्याच्या वेळी त्यांच्यासोबत झोपण्याचे जबाबदारीचे काम काही भाऊराव देसाई अथवा काही डॉक्टर बिराशी यांचे असायचे. पूज्य स्वामींच्या बाजूला झोपणे म्हणजे साधी गोष्ट नव्हती. आप्पांनी नुसती पलंगावर फुटपट्टी वाजवली तरी जागे व्हावे लागत असे. काही भाऊराव याबाबत सतर्क असत. त्यांना दुपारी झोपलेले पण आम्ही केव्हाही पाहिले नाही. काही डॉक्टर बिराशी मला चेष्टेने
नाना शंकरशेठ म्हणायचे, तर मोहन गोडबोलेला या मोहन सिंग म्हणायचे. संजय लाडला संजय उवाच म्हणायचे. मोहन गोडबोले तसे भारदस्त व्यक्तिमत्व. तो खोलीच्या बाहेर उभा राहायचा म्हणजे आप्पांच्या खोलीत कोणी जायचे नाही. त्यांचीच कॉपी लहानपणी श्री वसंतदादा देसाईंचा मुलगा चिरंजीव योगेश करायचा. दरवाजात उभा राहून म्हणायचा, मी मोहन आहे. काही भाऊराव देसाईंचे घर म्हणजे त्यांच्या आंब्याच्या व्यवसायामुळे गड्या माणसांचा मोठा राबता असायचा आणि आहेही. पूज्य आप्पा देसाईंच्या मुलांना स्वतःहून वसंत शेठ, अनंत शेठ, जय शेठ, विजय शेठ म्हणायचे. याचे कारण आपण जर मुलांना शेठ म्हटलं तर गडी माणसं पण आपोआप शेठ म्हणतील. या शिस्ती शिस्तीची सुरुवात पूज्य आप्पा स्वतःपासून करावयाचे. कोणत्याही गोष्टीचे ते ऑर्डर सोडायचे नाहीत. तर आपण असे केले तर बरे असते असं सांगणं असायचं. अशा या थोर परमपूज्य स्वामी स्वरूपानंद अप्पांना माझे कोटी कोटी साष्टांग नमस्कार. या ठिकाणी श्रीयुत नाना संसारे पावस यांनी लिहिलेला श्री स्वामींच्या सहवासात हा लेख पूर्ण होतो आहे आणि याबरोबरच आजचा भागही पूर्ण होतो आहे. धन्यवाद. हरिओम तत्सत.